तर सगळ्यांना नमस्कार. आपण आज टिंगरे नगरमध्ये आहोत. टिंगरे नगरमध्ये हा पहिला तुम्ही रोड बघून घ्या. टिंगरे नगरमध्ये नुकतंच काम चालू झालेलं, काम झालं, पूर्ण झालेलं होतं. हा रोड पूर्णपणे चांगला रोड आहे. एका ठिकाणी खोदकाम सुरू होतं. मी त्या ड्रायव्हरला विचारलं, म्हणलं की काय बाबा, की कशाला खोदतोय एवढा चांगला रोड तू? नाही म्हणलं, थोडंसं स्लोप कमी होता म्हणून मी खोदायला घेतलंय, गव्हर्नमेंटचं काम चालू आहे. म्हणलं ठीक आहे बाबा, थोडंसं काहीतरी राहिलं असेल ठीक आहे, एका ठिकाणी खोदून घेतलं असेल. म्हणलं आता बघतोय मी रोज इथून येता जाताना हळूहळू हळूहळू हळू बघून घ्या. पहिला हा रोड घ्या, रोड बघून घ्या, किती चांगला रोड आहे हा, चांगला झालेला आहे. आता बघा हे, बघा हे, म्हणजे एका ठिकाणी हा म्हणला होता की खोदणार आहे. आता बघा हे पूर्ण राडा बघा, हा राडा रोडा बघून घ्या तुम्ही. पूर्ण हे बोर्ड बीड लावलेले आहेत, सावधान वगैरे, काम चालू आहे वगैरे. पण हे बघून घ्या, पुन्हा खोदायला घेतलेलं आहे यांनी. हा काय चाललंय काय सगळं बघा, एवढा राडा पूर्ण एकदम. हा स्लोप कमी झाला म्हणते, स्लोप चुकीचा झाला म्हणते. एका ठिकाणी पहिला म्हणलं होतं की खोदणार आहे. आता सगळीकडे बघा हळूहळू हळूहळू थोडं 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 करत आले पुढं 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 खोदत. बघा सगळं खोदायला चा- चालू झालं, पुन्हा पुन्हा खोदायला. चांगला रोड, इतका चांगला रोड पुन्हा खोदायला घेतात. हा पहिलं डांबर मारून त्यांचं मन नाही भरलं, नंतर सिमेंट मारलं. सिमेंट मारल्यानंतर पूर्ण चांगला रोड केला होता आणि आता पूर्ण खोरला बघा, पूर्ण एकदम ख- खरडून टाकलं एकदम. हळूहळू हळूहळू पुढं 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 चालले खोदत. हा, कोण बोलणार आहे की नाही यांना? हा स्लोप कमी झालाय, कमी झाला, मग यांना कळत नाही का पहिलंच व्यवस्थित करायला? हा पूर्ण खोदून ठेवलं, एवढा चांगला रोड पूर्ण खोदून ठेवलं, एवढं एक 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 पॅच खोदत खोदत चालले. काय चाललंय काय? बोल, कोण बोलणार आहे की नाही म्हणून?